डेकोरेशन चालू आहे. हे आज नामकरण सोहळा आहे आणि गुंजन पाळणा सजवत आहे आणि आमचे लेकरू झोपले इथं मस्तपैकी.
मी ना हे फ्लावर्स यूज करते, कारण पिल्लूसाठी आपले जे फ्लावर्स असतात त्यावर घाणेरडं पाणी वगैरे शिंपडलेलं असतं ना, त्यामुळे.
सजावट चालू आहे. आणि इथे माझ्या मावशी, आत्या, अ, सासूबाई, काकू सगळेजण तयार होत आहेत मस्तपैकी.
हिला पायाला जाय बाई पाण्याला आजपासून.
हो आई.
हो आई. आता धुणं धुवायला जा आजपासून.
बरं आई.
फरशा पुसायच्या बाई.
सासा कीर्तनाला पळायला.
सीतारामाची मूर्ती, सीतेच्या कमरेवर चांदीचा घडा, चांदीच्या घड्यात चंदनाचं पाणी, बारसाच्या दिवशी नाव घेते संतोष गिरींची राणी.
वा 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 वा.
गजानन मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, मनोज गिरीचं नाव घेते बारसाच्या दिवशी.
महादेवच्या पिंडीवर टरबुजाची फोड, प्रल्हादगिरीचं बोलणं साखरून गोड.
पार्वती घ्या.
लक्ष्मी घरात येते सोन पावलाने,
खाऊ लक्ष्मीला खेळायला.
खाऊ गार्गीला खेळायला नेऊ.
गार्गी म्हणजे गजानन बाबा. बोलली लीला दशरथ राजाला पुतूर झाला, कौशल मातेने झोकाही दिला जुबाळा जुरे जू. कौशल मातेने झोकाही दिला जुबाळा
सातव्या दिवशी सातवीचा मोल त्याचे होतील चंदन हार, बाळ खेळता आनंद वाट नाही चुकलं
जुरे जू.
गार्गी.